पहिल्याच्या गोष्टी नेहमीच फार स्पेशल असतात, मग ती कोणाचीही गोष्ट असो. आणि असेच एक नेते आपल्यासाठी खूप स्पेशल आहेत, कारण ते होते आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र उभा राहत असताना ज्यांनी आपलं बहुमूल्य योगदान दिलं, त्यातीलच एक नाव म्हणजे यशवंतराव चव्हाण, ज्यांना आज आपण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून आठवतो. यशवंतरावांना जाऊन कित्येक वर्षांचा काळ उलटला, पण त्यांच्या आठवणी आजही तशाच आहेत. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी महाराष्ट्रातील देवराष्ट्रे या छोट्याशा गावात झाला. अतिशय साध्या वातावरणात ते लहानाचे मोठे झाले, त्यामुळे त्यांच्यात साधेपणा, सचोटी ही मूल्य रुजली गेली. तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी तेव्हाची समाजाची परिस्थिती पाहिली होती, त्यामुळे आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. तसेच त्यांना शिक्षणाचं महत्त्व सुद्धा उमगलं होतं, त्यामुळे अनेक आर्थिक अडचणी असतानाही यशवंतराव चव्हाण यांनी त्यांचं शिक्षण अर्धवट सोडलं नाही. उलट बाहेरगावी जाऊन त्यांनी त्यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. 1938 मध्ये मुंबई विद्यापीठातून त्यांनी इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयात पदवी पूर्ण केली आणि त्यानंतर 1941 मध्ये पुणे येथील लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केली. विद्यार्थी दशेत असताना यशवंतराव चव्हाण महात्मा फुले आणि राजर्षी शाहू महाराजांसारख्या समाजसुधारकांच्या शिकवणी आणि आदर्शांनी अत्यंत प्रभावित झाले होते. सामाजिक न्याय, समता यांचं महत्त्व त्यांना कळू लागलं. यातूनच त्यांच्यात असमानतेविरुद्ध लढण्याची आणि वंचितांच्या हिताचे समर्थन करण्याची आवड निर्माण झाली आणि याच आवडीचं रूपांतर पहिलं सामाजिक कार्यात आणि नंतर राजकीय वाटचालीमध्ये झालं. पण एक समाजकारणी किंवा राजकारणी अशी त्यांची ओळख होण्यापूर्वीची त्यांची खरी व अतिशय महत्त्वाची ओळख म्हणजे स्वातंत्र्य सैनिक. यशवंतराव जसजसे मोठे होत होते तसतसं स्वातंत्र्याची मागणी आणि लढा अधिक तीव्र होत होता व हे सगळं होत असताना यशवंतराव चव्हाण सुद्धा स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले होते. त्यांनी भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. स्वातंत्र्य संग्रामात काम करत असताना त्यांना अनेकदा ब्रिटिशांच्या कारवाईला सामोरं जावं लागलं. अगदी त्यांना अटकही करण्यात आली, पण यशवंतराव चव्हाण कधी मागे हटले नाहीत. इतर स्वातंत्र्य सैनिकांसोबतच यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं.
स्वातंत्र्य संग्रामात काम केल्यामुळे लोकशाहीचं महत्त्व त्यांना अगदी चांगलंच कळलं होतं, ज्याचा फायदा त्यांना पुढं राजकारणात काम करताना झाला. स्वातंत्र्य संग्राम संपल्यानंतर यशवंतराव चव्हाण यांनी राजकारणात प्रवेश केला आणि एक राजकारणी म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. तर स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या सहभागाने त्यांच्या पुढील राजकीय प्रवासाचा मजबूत पाया घातला गेला. यशवंतराव चव्हाण यांची राजकीय कारकीर्द अनेक दशकांची होती. या काळात त्यांनी विविध महत्त्वाची पदं भूषवली आणि महाराष्ट्रासोबतच देशासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. 1946 साली यशवंतराव पहिल्यांदा मुंबई विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1952 ते 1955 या काळात त्यांनी मंत्रिपद देखील भूषवलं. या काळात त्यांनी स्वतःच्या प्रतिभावान व्यक्तिमत्वामुळे राजकीय वर्तुळात स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. तर 1956 मध्ये द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. तसेच मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणूनही त्यांचीच निवड झाली. तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवत असताना त्यांनी केलेल्या कामांमुळे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळख मिळाली. पंचायत राज व्यवस्थेची सुरुवात, राज्य पंचवार्षिक योजनांचा प्रारंभ, कोल्हापूर प्रकारच्या बंधाऱ्यांचा प्रचार, कोयना व उजनी या प्रमुख प्रकल्पांच्या उभारणीला गती, विविध सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, कृषी विद्यापीठांसोबतच मराठवाडा व कोल्हापूर विद्यापीठांची स्थापना, मराठी साहित्य संस्कृती महामंडळ व विश्वकोश मंडळाची स्थापना या माध्यमातून यशवंतराव चव्हाणांनी प्रशासकीय, आर्थिक, शैक्षणिक, कृषी, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रांचा विकास केला. तर त्यांच्या याच विकास कामांचा फायदा फक्त तेव्हाच्या पिढीलाच नाही तर त्यानंतर येणाऱ्या कित्येक पिढ्यांना झाला. पण यशवंतराव चव्हाणांनी केलेल्या कामांची गणती इथंच थांबत नाही. नागपूर येथे दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्याचा निर्णय तसेच त्यांच्या आदरापोटी डॉक्टर आंबेडकर जयंतीची महाराष्ट्रात सुट्टी देण्याची सुरुवात यशवंतरावांनीच केली. yashwantrao chavan 1962 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. मुख्यमंत्री पदावर कार्यरत असताना 6 वर्षांच्या कार्यकाळात चव्हाण यांनी राज्यात औद्योगिक आणि कृषी क्षेत्रांच्या समान विकासासाठी काम केलं. तर महाराष्ट्रात भरीव विकास कामं केल्यानंतर यशवंतरावांची पावलं देशाच्या राजकारणाकडे वळाली. स्वातंत्र्यानंतर यशवंतराव चव्हाण हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक प्रमुख सदस्य बनले. या काळात पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांसारख्या राष्ट्रीय नेत्यांसोबत त्यांना जवळून काम करता आलं. तसेच देशाच्या राजकारणात काम करण्याची संधी सुद्धा त्यांना मिळाली. 1962 मध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्रीपदावर केली आणि महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले.
तर पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री अशी अनेक पदं यशस्वीरित्या भूषवली. दरम्यान केंद्रात जनता पक्षाचं सरकार असताना त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं. तसेच पुढं ते 8व्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्षही झाले. पण यशवंतराव चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा अध्याय म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची झालेली नियुक्ती. राज्याच्या विकासाचे प्रमुख शिल्पकार म्हणून त्यांनी महाराष्ट्राला प्रगतिशील आणि औद्योगिकदृष्ट्या प्रगत राज्यात रूपांतरित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली व त्यांच्या याच बहुमूल्य योगदानासाठी आजही त्यांची आठवण काढली जाते. यशवंतराव एक कर्मयोगी नेते होते. जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे, महाराष्ट्राच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असणारे, प्रत्येकाला आपलेसे करणारे, कोणत्याही परिस्थितीचा हसतमुखाने सामना करणारे नेते खूप कमी असतात. यशवंतराव चव्हाण अशाच काही दुर्मिळ नेत्यांमधील एक होते. यशवंतरावांसारखा नेता आपल्या महाराष्ट्राला लाभला हे महाराष्ट्राचंच अहोभाग्य. आज देशातील सर्वात विकसित राज्यांमध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागतो. यात यशवंतराव चव्हाणांचा सिंहाचा वाटा आहे हे विसरता येत नाही. प्रभावशाली, प्रतिभावान, कर्तृत्ववान अशा अनेक बिरुदांनी ओळखल्या जाणाऱ्या यशवंतरावांची अजून एक ओळख म्हणजे साहित्यप्रेमी. yashwantrao chavan नेहमी साहित्यिकांच्या सहवासात रमायचे. ते स्वतः देखील एक उत्तम लेखक होते. कृष्णाकाठ, ऋणानुबंध अशा पुस्तकातून आपल्याला राजकारणापलीकडचे साहित्यिक यशवंतराव जाणून घेता येतात. पिढ्यानपिढ्या ज्यांची आठवण काढली जावी अशी कामं यशवंतरावांनी केली. त्यांच्यासारखा विकसनशील कलाप्रेमी, मनमिळाऊ व संयमी कदाचितच कोणता दुसरा राजकीय नेता असेल. तर अशा या नेत्याने 25 नोव्हेंबर 1984 रोजी जगाचा निरोप घेतला. यशवंतरावांच्या जाण्याने महाराष्ट्रच नाही तर अवघा देश हळहळला. त्यांच्या जाण्याने राजकारणात निर्माण झालेली पोकळी ही कधीही न भरून निघणारी होती. आज यशवंतरावांना जाऊन 40 वर्षांचा कालावधी उलटून गेलाय, पण आजही त्यांची आठवण न चुकता काढली जाते. आजही त्यांच्या राजकारणाचा आदर्श घेऊन अनेक तरुण राजकारणात प्रवेश करतात. आजही सुसंस्कृत राजकारणाचा विषय निघाला की यशवंतराव चव्हाणांचं नाव आठवणीने घेतलं जातं, कारण महाराष्ट्रासाठी यशवंतरावांनी दिलेलं योगदान. तर तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांचा हा जीवन प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.